नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, D A V MOIL Public School Sitasangi e learning क्लासमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण इयत्ता पाचवी विषय मराठी घटक पाठ क्रमांक सतरा आमची सहल यामधील उरलेला भाग तीन अभ्यासणार आहोत. आता मागच्या दोन भागामध्ये आपण आमची सहल या भागाविषयी माहिती बघितलं होतं, या पाठाविषयी माहिती बघितलं होतं. त्यामध्ये त्या दोन भागामध्ये तुम्हाला सांगितलं होतं की मुलांची सहल कुठे गेली, मुलांनी सहलीमध्ये काय काय केलं, कशा पद्धतीने त्यांनी मस्ती केली, त्यांच्या बाईजींनी त्यांना कोणकोणत्या गोष्टी सांगितल्या, मुलांनी कशाचे चित्र काढलं आहे की नाही. आणि त्या त्यांची सहल कुठे गेली होती माहिती आहे ना, आमराईमध्ये त्यांची सहल गेली होती आणि त्यांच्या बाईंनी त्यांना आमराईविषयी भरपूर माहिती सांगितली आणि मुलांनी ती माहिती व्यवस्थितपणे समजून घेतलं घेतलं की नाही. तर बघा, आज आपण आमची सहल या भागावर जो स्वाध्याय पाठ आहे तो अभ्यासणार आहोत. त्यामध्ये काही प्रश्न दिले आहेत, त्यांचं उत्तरासहित आपल्याला बघायचं आहे. ठीक आहे, तर बघा प्रश्नोत्तरे बघू आपण. तर प्रश्न क्रमांक एक आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. बघा, हे प्रश्न मी तुम्हाला प्रश्न आणि उत्तर तुम्हाला लिहून दिलं आहे बरं का, आणि मागच्या भागामध्ये पण मी तुम्हाला काही प्रश्न आणि उत्तरे लिहून दिलं होतं, तेही बरोबर लिहून ठेवायचं तुमच्याकडे. ठीक आहे, कारण नंतर परीक्षेमध्ये हे तुम्हाला खूप उपयोगी पडणार आहे. तर प्रश्न क्रमांक एक, एका वाक्यात उत्तरे लिहा. पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अ, आम मुलांची सहल कोठे गेली होती? प्रश्न अ, मुलांची सहल कोठे गेली होती? उत्तर, मुलांची सहल गावच्या आमराईमध्ये गेली होती. उत्तर काय होतं? मुलांची सहल गावच्या आमराईमध्ये गेली होती. आमध्ये बघा, सहलीला जाताना मुलांनी काय काय सोबत नेले होते? उत्तर आहे त्याचं, सहलीला जाताना मुलांनी जेवणाचे डबे व पाण्याच्या बाटल्या सोबत नेले होते. समजलं? सहलीला जाताना मुलांनी जेवणाचे डबे व पाण्याच्या बाटल्या सोबत नेले. त्यानंतर प्रश्न ई, बाईंनी आमराईचा कोणता अर्थ सांगितला? महत्त्वाचा प्रश्न आहे, बाईंनी आमराईचा कोणता अर्थ सांगितला? तर उत्तर आहे, राई म्हणजे दाट झाडी. राई म्हणजे दाट झाडी, जिथे आंब्यांची दाट अनेक झाडे लावून ती जोपासलेली असतात, त्याला आमराई म्हणतात. असा बाईंनी आमराईचा अर्थ सांगितला. त्यानंतर बघा अजून काही प्रश्न दिले आहेत तिथं, जसं वाचा व लिहा. कोणता प्रश्न आहे? वाचा व लिहा. तर यामध्ये बघा झाडे वेली लावू चला, स्वच्छ हवा मिळेल आपल्याला. आता बघा जे निसर्ग आहे, आता मुलांची सहल कुठं गेली होती? आमराईमध्ये गेली होती. आणि आमराईमध्ये काय काय होतं? खूप आंब्यांची झाडे होती, इकडे तिकडे हिरवगार होते. आणि असं हिरवगार जर आपल्या पृथ्वीवर जर असेल, परिसरामध्ये जर असेल, तर ते आपल्या आरोग्यासाठी कसं असते? चांगलं असते. त्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे? झाडे लावायला पाहिजे. त्यामुळे म्हटलं आहे की झाडे वेली लावू चला, स्वच्छ हवा मिळेल आपल्याला. माहिती आहे की नाही? जसं आपण म्हणतो झाडे लावा झाडे जगवा, अशा पद्धतीने म्हणत असतो. कशासाठी? लोकांमध्ये जागृती निर्माण करण्यासाठी, म्हणजे लोक जागृत होण्यासाठी की ते झाडे लावतील आणि पर्यावरणाचं रक्षण करतील. तर आपल्याला काय करायचं आहे? खूप झाडे लावायचं आहे आणि त्यामुळेच आपल्याला जे स्वच्छ ह जी स्वच्छ हवा मिळते ती त्यामुळेच आपल्याला मिळत असते. लक्षात ठेवायचं. आपल्याला जे ऑक्सिजन मिळत असते ते कशामुळे मिळते? झाडामुळे मिळते. म्हणून आपण झाडे लावायला पाहिजे. त्यानंतर बघा, झाडांची घेता काळजी, फुले फळे मिळतील ताजी. जर आपण आपल्या घरी किंवा शेतामध्ये झाडांची काळजी, झाडे जर लावली आणि त्या झाडांची काळजी जर घेतली तर काळजी घेतल्यानंतर ते झाडे मोठे होतील, मग त्यांना फुले येतील, फळे येतील आणि त्या पद्धतीने जे आपल्याला भेटणार आहे ते सगळे ताजे ताजे भेटणार आहे. नाहीतर आपण काय करतो, बाजारात जातो, बाजारातून फळे वगैरे जे आहे सगळं घेऊन आणतो, ते सगळे बासी राहतात, ताजे राहतात का? नाही. जर आपण आपल्या घरी किंवा शेतामध्ये जर खूप झाडे ला आंब्याचे झाडे झालं, भरपूर आहेत, सीताफळ झालं, सीताफळ माहिती आहे ना, हां, ते पण जर आपण जर व्यवस्थित लावलं तर आपल्याला ते आपल्या घरीच किंवा शेतामध्येच मिळू शकते. त्यानंतर झाडे झाडेचे झाडे लावू आपण तरच कमी होईल प्रदूषण. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता पहिल्या भागामध्ये बघितलं आपण की झाडे जर लावलं तर आपल्याला स्वच्छ हवा मिळेल. दुसऱ्या भागामध्ये बघितलं झाडे लावल्यानंतर त्यांची काळजी घेतली आणि झाड मोठे झाले तर त्यापासून आपल्याला ताजी फळे फुले भेटतील, भेटतील की नाही मिळतील. आणि तिसरा असा भाग आहे की झाडेच लावू झाडेच झाडे लावू आपण तरच कमी होईल प्रदूषण. तिसरी तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रदूषण.
आता प्रदूषण जर आपल्याला दूर करायचं असेल तर ह्या पृथ्वीवर परिसरामध्ये, आपल्या घराच्या आजूबाजूला, शेतामध्ये, रस्त्यांच्या दोन्ही बाजूला म्हणजे रस्त्याच्या दुतर्फा झाडे असणे आवश्यक आहे. म्हणून आपल्याला जास्तीत जास्त झाडे लावणं आवश्यक आहे. आता तुम्हाला पहा, आपण आपला जो वाढदिवस आहे तो प्रत्येक वर्षी साजरा करतो, साजरा करतो की नाही? आता प्रत्येक वर्षी जेव्हा आपण आपला वाढदिवस साजरा करतो तेव्हा त्या वाढदिवसाच्या निमित्ताने एक तरी झाड लावा. आता काय होईल सांगा बरं, जर एखाद्या ज्या ठिकाणी जसं एखादा रस्ता आहे, उन्हाळ्यामध्ये जर आपण एखाद्या रस्त्याने जर जात असतो तर त्या रस्त्यामध्ये खूप ऊनच ऊन असते आणि त्या रस्त्यावर जर तुम्ही एखादं झाड जर लावलं तुमच्या वाढदिवसाच्या दिवशी आणि काही वर्षानंतर तो झाड मोठा होईल आणि जे वाटसरू असतात, रस्त्याने चालणारे जे व्यक्ती असतात त्यांना काय म्हणतात, वाटसरू म्हणतात. आणि वाट जे उन्हाळ्यामध्ये जे वाटसरू त्या रस्त्याने जातील तर ते थकतील, खूप थकतील उन्हामुळे, नाही का? तर त्या झाडाखाली थोडा वेळ थांबू शकतात. म्हणजे बघा, तुम्ही झावळे तुम्ही लावलेल्या झाडाच्या खाली ते जर थांबतील तर त्यांना दिलासा मिळेल, ह्यातच खूप मोठा आनंद आहे. समजलं? आता त्यानंतरचा प्रश्न बघा, खाली दिलेली वाक्य वाचा व दिलेल्या चार रेघामध्ये वळणदार अक्षरात लिहा. बघा प्रश्न आहे, खाली दिलेली वाक्य वाचा व दिलेल्या चार रेघामध्ये वळणदार अक्षरात लिहा. काही जसेचे तसे तुम्हाला तिथं लिहायचं आहे आणि जे तिथं दिलं आहे, जसं आमची सहल गावच्या आमराईमध्ये गेली होती, हे जे इथं दिलं आहे ते चार रेघी वहीमध्ये जी असते, असते की नाही चार रेघी, त्या चार रेघीमध्ये तुम्हाला लिहायचं आहे. जसंच तसं तुम्हाला अनुलेखन करायचं आहे. जसं खाली इथं दिलं आहे आमची सहल गावच्या आमराईमध्ये गेली होती, तेच तुम्हाला खाली लिहायचं आहे आणि योग चांगल्या अक्षरामध्ये तुम्हाला लिहायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, वाऱ्याने पडलेल्या कैऱ्या आम्ही गोळा केल्या, तेही तुम्हाला लिहायचं आहे तिथं. त्यानंतर झाडावर पक्ष्यांचा किलबिलाट चालला होता, तेही तुम्हाला जसे आहे तसे तुम्हाला लिहायचं आहे. अगोदर व्यवस्थित वाचन करायचं आणि योग्य वळणदार अक्षरामध्ये ते लिहायचं. ठीक आहे. तर आज आपण एवढंच बघू आणि पुढच्या भागामध्ये आपण पुढचा जो घटक आहे तो अभ्यासू. धन्यवाद.